पहिली गोष्ट अध्यक्ष मोदी हे जे माणसं आहेत वाल्मिकराडसारखे आमचा जिल्हा हा पुरोगामी जिल्हा आहे आणि जातीपाद दोन समाजामध्ये जे ते निर्माण जे आमच्या जिल्ह्यामध्ये झाले या माणसामुळे झाले कुठेही खोटे गुन्हे दाखल करायचे शेलार साहेब वस्तुस्थिती बघा तुम्ही कुठेही खोटे गुन्हे दाखल करायचे हे आता कुठंतरी बंद झालं पाहिजे हो अध्यक्ष महोदय आणि खोटे गुन्हे आणि या गुन्ह्याचा तपासामध्ये जे पण काल त्या विषयावरती चर्चा झाली काही लोकांनी एस आय टी म्हणले आव्हाड साहेबांनी त्याच्यावरती ज्युडिशियल इन्क्वायरी सांगितली माझी इच्छा आहे हो अध्यक्ष महोदय की या प्रकरणात ज्युडिशियल इन्क्वायरी लावा आणि माझी अजून एक सरकारला दादांना एक आमदार म्हणून सूचना आहे की हे लोक जोपर्यंत अटक होणार नाहीत एक तर पहिला त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल खंडणीचा गुन्हा दाखल तरी तो अटक नाही दुसरी माझी मागणी आहे अध्यक्ष मोदय की तो तीनशे दोन जो दो झालेला आहे त्या तीनशे दोन मध्ये मेन मास्टर माइंड हा माणूस आहे म्हणून तीनशे दोन मध्ये स्टार कारस्थान म्हणून हेच नाव तीनशे दोन मध्ये आलं पाहिजे ह्याला अटक अधिवेशन संपल्याच्या आधी झाली पाहिजे कारण हो का अध्यक्ष मोदय हे लोक केस तोडण्यामध्ये बाकीच्या काय गोष्टी करण्यामध्ये हे लोक माहीर आहेत त्यांना अटक झाली पाहिजे आणि अध्यक्ष मोदय हो ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे अध्यक्ष मोदय हो आणि ज्युडिशियल इन्क्वायरी लावून लवकरात लवकर निकाल काढून फास्ट ट्रॅक वरती जो सरपंच अध्यक्ष महोदय खरी परिस्थिती त्या गावात गेल्यानंतर मी बघितली मी पहिला आमदार म्हणून त्या गावामध्ये गेलो होतो तिथं गावाच्या लोकांसोबत बसताना जेव्हा ते फोटो व्हायरल झाले नव्हते दादा त्या विषयाचे अध्यक्ष महोदय आणि ते फोटो बघितल्यानंतर चांगल्या चांगल्यांची टाळकं सर्कल असा विषय होता अध्यक्ष महोदय आणि ते गाव इतकं शेलार साहेब असं गुपचूप बसलं होत म्हणजे एकीकडं भीती होती आणि एकीकडं मनात रोष होता त्यांच्या त्यांना उघडपणे बोलल्यानंतर त्यांची मानसिकता अशी झाली होती की त्यांनी मला शेलारसाहेब असं सांगितलं की आम्हाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही पोलीस स्टेशन जाऊन टाकू म्हणले मी मला असं करू नका हा विषय आपण सभागृहात मांडणार आहेत आणि त्या पद्धतीने काल मांडण्यात आला आणि जर ह्या वाल्मिकराडला दादा अटक जर झाली नाही तर अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती होईल आणि लोक रस्त्यावर उतरायची तयारी करतात रे अध्यक्ष मोदय कायदा आणि सुव्यवस्थेचा ही अवघड नाव जाईल अध्यक्ष मोदी आणि माझी एक प्रामाणिकपणे मागणी आहे त्या कुटुंबावरती अन्याय झाला अध्यक्ष मोदी त्या सरकारच्या माध्यमातून कशी त्यांच्या कुटुंबाला मदत करता येईल हा पण एक विषय आपण बघा अध्यक्ष महोदय परभणीचा पण जो काही विषय आंबेडकर विचाराचा युवक ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली अध्यक्ष महोदय त्या विषयामध्ये पण गंभीर तपास करा आणि माझी कळकळून आणि हात जोडून विनंती आहे सरकारला आपण पवारसाहेब काल आपण भाजपचे असून सुद्धा आमच्याबद्दल मत मांडलं आणि मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा ज्या पहिल्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की विरोधी बाकावरती आम्ही ऐकून घेऊ त्या पद्धतीने आपण सर्वांनी आमचं ऐकून घेतलं आपण सर्वांनी सुद्धा आम्हाला साथ दिली पण या प्रकरणात आम्हाला न्याय द्या एवढीच आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि मला बोलायला संधी दिली म्हणून आपले आभार मानतो अध्यक्षमध्ये